नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता जशी आहे तशी. त्यामधील आपण कर्मयोग पाहत आहोत. कर्मयोगातील दहा श्लोकांचा अभ्यास आपण केलेला आहे. आता पुढे देवान भावय तानेन ते देवा भावयंतु वा परस्परम भावयन्य श्रेया परम वा प्यस्यथ्य. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचे साम्राज्य पसरेल. तात्पर्य, देवतांना भौतिक कार्याचे प्रशासन करण्यासाठी विशेष शक्ती प्रदान करण्यात आलेली असते. प्रत्येक जीवाच्या शरीर आणि आत्म्याच्या पोषणासाठी आवश्यक वायू, प्रकाश, पाणी आणि इतर सर्व वस्तूंचा पुरवठा करण्याचे कार्य देवतांकडे सोपवण्यात आलेले असते. पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या शरीराच्या विविध भागांमध्ये असणाऱ्या या देवदेवता म्हणजे असंख्य सहाय्यकच आहेत. त्यांची संतुष्टी किंवा असंतुष्टी मनुष्याने केलेल्या यज्ञावर अवलंबून असते. काही यज्ञ विशिष्ट देवतांना संतुष्ट करण्यासाठीच असतात, परंतु असे असले तरीही सर्व यज्ञांमध्ये भगवान श्री विष्णू यांनाच प्रमुख अधिष्ठाता म्हणून पूजले जाते. भगवद्गीतेमध्येही सांगण्यात आलेले आहे की श्रीकृष्ण हे स्वतः सर्व प्रकारच्या यज्ञांचे भोक्ता आहेत. भोक्तारम यज्ञ तपसाम. म्हणून शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हाच सर्व यज्ञांचा मुख्य हेतू आहे. असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणे पुरवठा करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवदेवता संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पदार्थांच्या पुरवठ्यामध्ये तुटवडा येत नाही. यज्ञ कर्मापासून इतर अनेक अनुषंगिक लाभ होतात. यज्ञ अंततः भौतिक बंधनातून मुक्त होण्यास कारणीभूत ठरतात. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ कर्मामुळे आपली सर्व कार्य ही शुद्ध होतात. आहार शुद्धो सत्वशुद्धी सत्वशुद्धो ध्रुवा स्मृती स्मृतिलंबे सर्व ग्रंथींना विप्रमोक्षा. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि स्मृती शुद्ध झाल्यानंतर मनुष्य मोक्ष मार्गाविषयी विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणती वर्तमान समजण्यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते.
इष्टां भोगान्वी ओ देवा दास्यन्ते यज्ञभाविता तैर्दत्तान प्रदायेभ्यो यो भुक्ते तेन एव सा. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग घेणारा मनुष्य निश्चितपणे चोरच आहे. तात्पर्य, भगवान श्री विष्णू यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे त्यांचे प्रतिनिधी म्हणून देवतांना अधिकृत करण्यात आलेले आहे. यास्तव शास्त्रप्रमाणित यज्ञांद्वारे त्यांना संतुष्ट केलेच पाहिजे. वेदांमध्ये विविध प्रकारच्या देवदेवतांसाठी विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आलेले आहेत. पण शेवटी सर्व यज्ञ भगवंतांनाच अर्पिलेले असतात. भगवंताचे स्वरूप समजण्यात असमर्थ असणाऱ्या मनुष्यांसाठी देवदेवतांप्रित्यर्थ यज्ञ करण्याचे विधान करण्यात आलेले आहे. मनुष्याच्या निरनिराळ्या भौतिक गुणांना अनुलक्षून वेदांमध्ये निरनिराळे यज्ञ सांगितलेले आहेत. निरनिराळ्या देवतांचे पूजनही या सत्वावर म्हणजेच विविध गुणांवर आधारित आहे. उदाहरणार्थ, मांसाहारी लोकांना काली देवीचे पूजन करण्यास सांगितले जाते. काली देवता म्हणजे भौतिक प्रकृतीचे घोर रूप आहे आणि काली देवतेसमोर पशुयज्ञ करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. परंतु सत्वगुणी लोकांसाठी श्री विष्णूंची दिव्य पूजा सांगण्यात आलेली आहे. तथापि सर्व यज्ञांचा उद्देश आध्यात्मिक स्थानाप्रत क्रमशः उन्नती करण्याचा आहे. साधारण मनुष्यासाठी निदान पंचमहायज्ञ नामक पाच यज्ञ आवश्यक आहेत. मनुष्याने जाणणे आवश्यक आहे की मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा भगवंताचे प्रतिनिधी असणाऱ्या देवदेवतांकडून केला जातो. कोणीही कोणत्याही गोष्टीची निर्मिती करू शकत नाही. या संदर्भात आपण मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व खाद्यपदार्थांचा विचार करू. सत्वगुणी व्यक्तींसाठी धान्य, फळ फळावले, भाजीपाला, दूध, साखर इत्यादी आवश्यक असते आणि मांस भक्षकांसाठी मांस आवश्यक असते. यापैकी कोणत्याही पदार्थांची मनुष्याद्वारे निर्मिती होऊ शकत नाही. तसेच उष्णता, प्रकाश, पाणी, वायू इत्यादी जीवनावश्यक वस्तूंची निर्मितीही मानव समाजाद्वारे होऊ शकत नाही.
भगवंताविना विपुल सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, पाऊस, वायू इत्यादी गोष्टीच अस्तित्वात असू शकत नाहीत आणि या गोष्टी वाचून कोणीही जगू शकत नाही. यावरून स्पष्ट होते की आपले जीवन भगवंताकडून होणाऱ्या पुरवठ्यावर अवलंबून आहे. आपल्या उद्योगधंद्यांसाठी सुद्धा आपल्याला धातू, गंधक, पारा, मॅग्नीज इत्यादी अनेक प्रकारची साधन सामग्री तसेच इतर अनेक वस्तू आवश्यक आहेत. या गोष्टींचा योग्य उपयोग करून आपण आत्मसाक्षात्कारासाठी धष्टपुष्ट आणि निरोगी राहावे याकरता भगवंताच्या प्रतिनिधीद्वारे या गोष्टी पुरवल्या जातात. आत्मसाक्षात्काराची परिणती भौतिक अस्तित्वाच्या संघर्षातून मुक्त होणे या जीवनाच्या अंतिम ध्येयामध्ये होते. जीवनाचे हे ध्येय यज्ञ केल्याने प्राप्त होते. आपल्याला जर मनुष्य जीवनाच्या ध्येयाचे विस्मरण झाले आणि आपण केवळ इंद्रिय तृप्तीकरता भगवंताच्या प्रतिनिधीकडून वस्तू स्वीकारून भौतिक अस्तित्वात अधिकाधिक गुरफटत गेलो तर निश्चितच आपण चोर ठरतो, कारण सृष्टी निर्मितीचा हा हेतूच नाही. म्हणून भौतिक प्रकृतीच्या नियमांद्वारे आपल्याला शिक्षा होते. पूर्णपणे भौतिक दलदलीत रुतलेल्या भोगवादी चोरांचा समाज कधीही सुखी होऊ शकत नाही, कारण चोरांना जीवनामध्ये ध्येयच नसते. त्यांचे लक्ष केवळ इंद्रिय तृप्तीच असते. तसेच यज्ञ कसे करावे याचेही त्यांना ज्ञान नसते. याकरिता श्री चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत सहज सुलभ संकीर्तन यज्ञाचा प्रारंभ केला. या जगातील जो कोणी कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करतो तो हा संकीर्तन यज्ञ करू शकतो. यज्ञशिष्टाशीन संतो मुच्यते सर्व किल्बिषे भुज्यते ते त्वघम पापा ये पचत्यात्म कारणात. भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन शिजवणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करत असतात. तात्पर्य, भगवत भक्त किंवा कृष्ण भावना भावित असणाऱ्या व्यक्तींना संत म्हटले जाते आणि ब्रह्मसंहितेमध्ये सांगितल्याप्रमाणे ते सदैव भगवत प्रेमामध्ये लीन असतात. प्रेमाजंछू रीत भक्ती विलोचनेन संता सदैव हृदयेषु विलोकयंती. संतजन सदैव भगवान श्री गोविंद आनंद देणारे, मुकुंद मुक्ती देणारे किंवा श्रीकृष्ण सर्वाकर्षक पुरुष यांच्याशी दृढ प्रेमाने जोडलेले असल्यामुळे ते कोणतीही गोष्ट सर्वप्रथम भगवंतांना अर्पण केल्याविना ग्रहण करत नाहीत. म्हणून असे भक्त नेहमी भक्तीच्या विविध मार्गांद्वारे, उदाहरणार्थ श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन इत्यादी यज्ञच करत असतात. आणि अशा प्रकारचे यज्ञ केल्यामुळे ते भौतिक संसाराच्या पापमय संगतीच्या दोषांपासून विरक्त राहू शकतात. स्वतःसाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी अन्न शिजवणारे इतर लोक मात्र चोरच आहेत असे नाही, तर ते सर्व प्रकारचे पापच भक्षण करणारे आहेत. जर एखादी व्यक्ती चोर आणि पापी असेल तर ती कशी सुखी असू शकेल, हे केवळ अशक्य आहे. म्हणून सर्व दृष्टीने सुखी होऊ इच्छिणाऱ्या लोकांना पूर्णपणे कृष्ण भावनाभावित संकीर्तन यज्ञ करण्यास शिकवणे अत्यावश्यक आहे. अन्यथा जगामध्ये शांती किंवा समाधान नांदणे शक्यच नाही. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवा यज्ञाद्भवति पर्जन्यो यज्ञा कर्म समुद्भवा. सर्व प्राणी मात्रे अन्न धान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. तात्पर्य काय, तर भगवद्गीतेचे महान भाष्यकार श्री बलदेव विद्याभूषण लिहितात, ए इंद्राद्यगत यावस्थितं यज्ञं सर्वेश्वरं विष्णुमभर्चम तच्छेम शांतितेन तद्देयात्रा त्वानुभव प्रतिबंधके निखिले पापो विमुच्यते. यज्ञपुरुष किंवा सर्व यज्ञांचे भोक्ता म्हणून जाणले जाणारे भगवंत सर्व देवदेवतांचे अधिपती आहेत. ज्याप्रमाणे शरीराचे विविध अवयव पूर्ण शरीराची सेवा करतात, त्याप्रमाणे देवदेवता भगवंताची सेवा करतात.
इंद्र, चंद्र आणि वरुण यांसारख्या देवतांना भौतिक कार्याची व्यवस्था करण्यासाठी अधिकारी म्हणून नेमण्यात आलेले आहे. वेद आपल्याला या देवतांना संतुष्ट करण्यासाठी यज्ञ करण्याचा आदेश देतात, जेणेकरून ते पुरेशा प्रमाणात अन्नधान्य निर्मिती करण्यास, पुरेशा प्रमाणात वायू, प्रकाश आणि पाणीपुरवठा करण्यास प्रसन्न होतील. जेव्हा श्रीकृष्णांची पूजा केली जाते तेव्हा त्यांच्या शरीराच्या विविध अवयवांच्या स्थानी असणाऱ्या देवदेवतांची आपोआपच पूजा होते. म्हणून देवदेवतांची वेगळी पूजा करण्याची आवश्यकता नाही. यास्तव कृष्ण भावना भावित असणारे भगवत भक्त श्रीकृष्णांना अन्न अर्पण करून मगच ते खातात. या पद्धतीमुळे शरीराचे आध्यात्मिकदृष्ट्या योग्य पोषण होते. या कृतीमुळे केवळ शरीराची पूर्व पापकर्मेच नष्ट होतात असे नव्हे, तर शरीर भौतिक प्रकृतीच्या सर्व संसर्गापासून मुक्तही होतो. एखाद्या रोगाची साथ पसरते तेव्हा जंतुनाशक लस साथीच्या अशा आक्रमणापासून मनुष्याचे रक्षण करते. त्याप्रमाणे भगवान श्री विष्णू यांना अर्पिलेले आणि नंतर ग्रहण केलेले अन्न आपल्याला भौतिक आसक्तीचा प्रतिकार करण्यास पुरेशा प्रमाणात समर्थ बनवते. अशा प्रकारचे आचरण करणाऱ्या मनुष्याला भगवत भक्त म्हटले जाते. म्हणून जो कृष्ण भावना भावित मनुष्य केवळ श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्न ग्रहण करतो तो आत्मसाक्षात्काराच्या प्रगतीमध्ये अडथळेच असणाऱ्या पूर्वीच्या सर्व भौतिक संसर्गाच्या परिणामांचा प्रतिकार करू शकतो. या उलट जो असे करत नाही त्याच्या पापकर्माचा साठा हा वाढत जातो आणि त्यामुळे त्याला डुक्कर आणि कुत्र्यांप्रमाणे सर्व पापांचे फळ भोगण्यासाठी शरीर प्राप्त होते. भौतिक जग पूर्णपणे दोषांनी भरलेले आहे आणि भगवत प्रसाद ग्रहण करून प्रतिकार करण्यात समर्थ झालेला मनुष्य या दोषांच्या आक्रमणापासून वाचतो. पण असे न करणारा मनुष्य दोषांचे परिणाम भोगण्यास पात्र होतो. वास्तविकपणे अन्नधान्य आणि भाजीपाला हे खाण्यास योग्य पदार्थ आहेत. मनुष्य प्राणी विविध प्रकारची अन्नधान्ये, भाजीपाला, फळ फळावळे इत्यादी ग्रहण करतात आणि पशु या अन्नधान्यांचे तथा भाजीपाल्यांचे अवशेष तसेच गवत, वनस्पती इत्यादी ग्रहण करतात. मांस खाण्याच्या आहारी गेलेल्या लोकांना सुद्धा वनस्पतीच्याच उत्पादनावर अवलंबून राहावे लागते.
कारण पशुही वनस्पतीच खातात. म्हणूनच आपल्याला मोठमोठ्या कारखान्यांच्या उत्पादनावर नव्हे तर शेतीच्या उत्पादनावरही अवलंबून राहावे लागते. शेतीचे उत्पादन हे पुरेशा प्रमाणात पाऊस पडल्यामुळे होते. या पावसाचे नियंत्रण इंद्र, चंद्र तथा सूर्य इत्यादी देवतांद्वारे केले जाते आणि या सर्व देवता भगवंताचे सेवक आहेत. भगवंतांना यज्ञाद्वारे संतुष्ट करता येते. म्हणून जो यज्ञ करत नाही तो स्वतःच टंचाईग्रस्त होईल, हा प्रकृतीचा नियमच आहे. यास्तव आपण निदान अन्नधान्याच्या टंचाईपासून वाचण्यासाठी तरी या युगासाठी सांगण्यात आलेला यज्ञ, विशेष करून संकीर्तन यज्ञ करणे अत्यावश्यक आहे. कर्म ब्रह्मोद्भव विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम. वेदामध्ये नियत कर्म सांगण्यात आलेले आहेत आणि वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यापासून प्रकट झालेले आहेत. म्हणून सर्वव्यापी ब्रह्मतत्व हे यज्ञ कर्मात शाश्वतरित्या स्थित झालेले आहे. त्याचे तात्पर्य आहे, यज्ञार्थ कर्म किंवा श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ आवश्यक असणाऱ्या कर्मांचे विस्तृत वर्णन या श्लोकात करण्यात आलेले आहे. जर आपल्याला यज्ञपुरुष किंवा श्री विष्णू यांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कर्म करायचे असेल तर ते कर्म करण्यासाठी आवश्यक त्या मार्गदर्शनाचा शोध आपण ब्रह्म अर्थात वेदांमध्ये घेणे अत्यावश्यक आहे. म्हणून वेद म्हणजे कर्मविधींची संहिता आहे. वेदांच्या मार्गदर्शनाविना केलेल्या कोणत्याही कार्याला विकर्म अर्थात अनाधिकृत किंवा पापकर्म म्हटले जाते. म्हणून मनुष्याने कर्माच्या प्रतिक्रियांपासून वाचण्यासाठी नेहमी वेदांकडून मार्गदर्शन घेतले पाहिजे. ज्याप्रमाणे सामान्य जीवनात आपल्याला राष्ट्र नियमानुसार कर्म करावी लागते, त्याप्रमाणे मनुष्याने भगवंतांच्या सर्वश्रेष्ठ धामाच्या नियमानुसार कर्म केले पाहिजे. वेदांमधील असे आदेश प्रत्यक्ष भगवंताच्या निश्वासातून प्रकट झालेले आहे असे म्हटलेले आहे. अस्य महतो भूतस्य निश्वसितम एतद् यदृग्वेदो यजुर्वेदा सामवेदा अथर्वणीसा.
म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद प्रत्यक्ष पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या निश्वासातून प्रकट झालेले आहेत. भगवंत सर्व शक्तिमान असल्यामुळे श्वासाद्वारेही बोलू शकतात. या संदर्भात ब्रह्मसंहितेतही स्पष्ट करण्यात आलेले आहे की भगवंत इतके शक्तिमान आहेत की ते आपल्या प्रत्येक इंद्रियांद्वारे इतर सर्व इंद्रियांच्या क्रिया करू शकतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंत आपल्या श्वासोच्छवासाद्वारे बोलूही शकतात आणि नेत्रांद्वारे गर्भधारणाही करू शकतात. वास्तविकपणे असे म्हटलेले आहे की त्यांनी भौतिक प्रकृतीवर केवळ दृष्टिक्षेप टाकून सर्व जीवांची गर्भधारणा केली. निर्मिती केल्यानंतर किंवा बद्ध जीवांना भौतिक प्रकृतीच्या गर्भामध्ये गर्भस्थ करून झाल्यावर त्यांनी वेदांच्या माध्यमातून जीवांना मार्गदर्शन दिले. या मार्गदर्शनाचा स्वीकार करून बद्ध जीव भगवत धामात परत जाऊ शकतात. आपण सदैव लक्षात ठेवले पाहिजे की भौतिक प्रकृतीतील सर्व बद्ध जीव हे भौतिक भोगासाठी अत्यंत उत्सुक असतात, पण वेदांची रचना अशा पद्धतीने केलेली आहे की ज्यामुळे मनुष्य आपल्या विकृतीच्छा पूर्ण करू शकतो. तसेच तथाकथित भोग संपल्यानंतर भगवंताकडे परत जाऊ शकतो. मोक्ष प्राप्ती करणे ही बद्ध जीवासाठी एक संधीच असते. म्हणून बद्ध जीवांनी कृष्ण भावना भावित होऊन यज्ञ पद्धती अनुसरण्याचा प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे. ज्यांनी वेदांचे पालन केले नाही ते सुद्धा कृष्ण भावनेच्या तत्वांचा अंगीकार करू शकतात, कारण कृष्ण भावनेचा अंगीकार करणे म्हणजे वैदिक कर्म आणि वैदिक यज्ञ केल्याप्रमाणेच आहे. एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्तयतिह या अघायुरिंद्रियारामो मोघम पार्थ स जीवती. हे पार्थ, वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्राचे आपल्या जीवनामध्ये पालन न करणारा मनुष्य निश्चितपणे पापी जीवन जगत असतो. असा मनुष्य केवळ इंद्रिय तृप्तीकरता जगत असल्याने व्यर्थ जीवन जगतो. तात्पर्य, या श्लोकामध्ये भगवंतांनी काबाड कष्ट करा आणि इंद्रिय भोग घ्या या भोगवादी मत प्रणालीची निंदा केलेली आहे.
म्हणून भौतिक जगाचा भोग घेऊ इच्छिणाऱ्यासाठी उपयुक्त यज्ञ चक्राचे पालन अत्यावश्यक आहे. जो अशा नियमांचे पालन करत नाही तो अधिकाधिक पापी होत गेल्याने अत्यंत संकटमय जीवन जगत असतो. प्रकृतीच्या नियमानुसार विशेषतः मनुष्य जीवन हे कर्मयोग, ज्ञानयोग किंवा भक्तियोग या तिन्हीपैकी कोणत्याही एका योग मार्गाद्वारे आत्मसाक्षात्काराची प्राप्ती करण्यासाठी आहे. पाप आणि पुण्याच्या पलीकडे असणाऱ्या अध्यात्मवादी लोकांनी वेदवर्णित यज्ञांचे कठोरपणे पालन करण्याची आवश्यकता नाही. पण जे इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत त्यांच्या शुद्धीकरणासाठी उपयुक्त यज्ञचक्राचे पालन हे अत्यावश्यक आहे. कर्माचे विविध प्रकार आहेत. कृष्ण भावना भावित नसणारे लोक निश्चितपणे इंद्रिय विषयात दंग असतात, त्यामुळे त्यांनी पुण्यकर्म करणे अपरिहार्य असते. यज्ञ पद्धतीची रचनाच वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि विषय वासनेत दंग असणारी व्यक्ती तिचा उपयोग करून इंद्रिय तृप्तीच्या कर्मफळांमध्ये न गुरफटता आपल्या इच्छा तृप्त करू शकते. जगाची समृद्धी आपल्या प्रयत्नांवर नव्हे तर भगवंतांनी केलेल्या पूर्वनियोजित व्यवस्थेवर अवलंबून असते. ही व्यवस्था प्रत्यक्ष देवदेवतांकडून कृतीत उतरवली जाते. म्हणून वेदांमध्ये सांगण्यात आलेले यज्ञ प्रत्यक्षपणे विशिष्ट देवदेवतांना उद्देशून असतात. अप्रत्यक्षपणे हे कृष्ण भावनेचेच आचरण आहे. कारण यज्ञ करण्यामध्ये निपुण झालेली व्यक्ती निश्चितपणे कृष्ण भावना भावित होते. मात्र जर यज्ञ करण्याने मनुष्य कृष्ण भावना भावित होत नसेल तर अशा तत्वांना केवळ नैतिक आचारसंहिता समजली जाते. म्हणून मनुष्याने केवळ नैतिक आचारसंहितेच्या स्तरापर्यंत आपली प्रगती कुंठित न करता कृष्ण भावतेच्या प्राप्तीसाठी त्याच्याही पलीकडे गेले पाहिजे. यत्स्वात्मरतिरेव स्यादात्म तृप्तश्च मानवा आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्य न विद्यते. परंतु जो आत्म्यातच रममाण झालेला आहे त्याचे जीवन आत्मसाक्षात्कारी आहे आणि जो पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्ये समाधानी आहे त्याला काही कर्तव्य राहत नाही.
तात्पर्य, जो मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असून आपल्या कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संतुष्ट असतो, त्याला इतरपर काही कर्तव्य करायचे राहत नाही. तो कृष्ण भावना भावित असल्यामुळे सहस्रो यज्ञांच्या आचरणाने हृदयातील धुतले जाणारे अशुद्ध मलिन त्याच्या हृदयातून तत्काळ धुतले जातात. चेतनेच्या अशा शुद्धीकरणामुळे मनुष्याला भगवंताशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधाचे पूर्ण ज्ञान होते. याप्रमाणे भगवत कृपेने त्याचे कर्तव्य स्वयं प्रकाशित होते आणि म्हणून त्याला वैदिक आदेशांचे कोणतेही बंधन राहत नाही. असा कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक कर्मात कधीच रममाण होत नाही आणि मदिरा, मदिराक्षी तथा इतर प्रलोभनांमध्येही कधीच आनंद प्राप्त करत नाही. नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यपाश्रया. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करायचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काहीच कारण नसते. त्याचवेळी त्याला इतर प्राणीमात्रांवर अवलंबून राहण्याचीही काहीच आवश्यकता नसते. तात्पर्य काय, तर आत्मसाक्षात्कारी मनुष्याला केवळ कृष्ण भावनाभावित कर्माविना इतर कोणतेही विहित कर्म करण्याचे बंधन असू शकत नाही. पुढील श्लोकामध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता नव्हे. कृष्ण भावना भावित भक्त मनुष्य अथवा देवता अशा कोणाचाही आश्रय घेत नाही. तो कृष्ण भावनेमध्ये जे काही करतो ते कर्तव्य पालन करण्यासाठी पुरेसे असते. अशा प्रकारे आज आपण कर्मयोगातील एकोणीस श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट करा. धन्यवाद.